मुरबाडमध्ये भाजपाच्या नगरसेवकांनी उघडपणे बंड करून उपनगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवाराला विजयी केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड नगरपंचायतीवर भाजपाची एक हाती सत्ता असून स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखालीच येथे नगराध्यक्ष तसेच उपनगराध्यक्षांची निवड व्हायची. मात्र यावेळेस उपनगराध्यक्षा मानसी मनोज देसले यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर मंगळवारी झालेल्या निवडणुकीत भाजपाच्या नगरसेवकांनी ऐनवेळेस खेळी करून अपक्ष मात्र भाजपाच्याच गटातील दीक्षिता विकास वारगडे यांच्या बाजूने मतदान करून विजयी केले. असे बोलले जात आहे की आमदार किसन कथोरे यांनी शिवसेनेच्या नगरसेविका नम्रता नितीन तेलवणे यांचे नाव उपनगराध्यक्ष पदाकरिता सुचविले होते. मात्र भाजपाच्या नगरसेवकांनी बंडखोरी करून अपक्ष उमेदवार दीक्षिता वारगडे यांना विजयी केल्याने सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. या निवडणुकीत दीक्षिता वारगडे यांना नऊ मते तर नम्रता नितीन तेलवणे यांना आठ मते मिळाल्याने एका मताने अपक्ष उमेदवार दीक्षिता वारगडे या विजयी झाल्या. मुरबाड नगरपंचायत उपनगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत अचानकपणे झालेल्या या राजकारणाची सध्या मुरबाडमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. आपण पाहतात life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.